आणि यानंतरची बातमी आहे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधून. शरद पवार गटाचा नवा प्रदेशाध्यक्ष कोण होणार याकडे आता सध्या सर्वांचंच लक्ष लागलंय, कारण शरद पवार गटाच्या राज्य कार्यकारिणीची आज एक महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये प्रदेशाध्यक्ष पदासंदर्भामध्ये निर्णयाची शक्यता आहे. मुंबईतल्या वाय बी चव्हाण सेंटरमध्ये बैठकीचं आयोजन आता करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांपासूनच राष्ट्रवादीच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या या प्रदेशाध्यक्ष पदाचा जो वाद आहे तो समोर येत होता. जयंत पाटलांच्या राजीनाम्याच्या सुद्धा बातम्या होत्या, त्याच्यानंतर शशिकांत शिंदेंचं नाव प्रदेशाध्यक्ष पदासाठी पुढे येतं आणि या सगळ्यांवरती आता सुद्धा नेमकं आता काय प्रदेशाध्यक्ष पदासंदर्भामध्ये शरद पवार घोषणा करतात हे सुद्धा पाहणं आजच्या बैठकीमध्ये महत्त्वाचं असणार आहे. शरद पवार गटाचा प्रदेशाध्यक्ष कोण होणार हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आणि या संदर्भामध्ये अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत आहे. शुभम, गेल्या काही दिवसांपूर्वीच्या जर आपण बातम्या बघितल्या तर प्रदेशाध्यक्ष पदावरून नेहमीच वाद निर्माण झालेला होता, अनेकांची नावं होती, जयंत पाटलांच्या राजीनाम्याची चर्चा होती तर दुसरीकडे शशिकांत शिंदेंचं नाव पुढे येत होतं. आजच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये पवार नेमकं काय सुचवू पाहतायत?
सिद्धेश, आपण बघू शकतो आज दुपारी तीन वाजता वाय बी चव्हाण सेंटर या ठिकाणी शरद पवार यांनी एक महत्त्वाची बैठक जी आहे ती त्यांच्या पक्षाची बोलवलेली आहे. आणि खरं पाहायला गेलं तर शरद पवार आज नवीन प्रदेशाध्यक्षपदासाठी उमेदवार कोण असेल किंवा नवीन चेहरा कोण असेल याबद्दलची निवड जी आहे ते आज करू शकतात असं समजत आहे. खरं पाहायला गेलं तर जयंत पाटील यांनी अनेकदा विधानं केलेली आहेत की मला पदमुक्त करा आणि त्यामुळेच कुठेतरी आज प्रदेशाध्यक्ष पद याबद्दलची भाकरी जी आहे ती आज फिरवली जाऊ शकते. काही दिवस आधी अशी बातमी आली होती की जयंत पाटील यांनी राजीनामा दिलेला आहे, पण खासदार सुप्रिया सुळे यांनी माध्यमांसमोर येऊन स्पष्ट केलं की कोणत्याही प्रकारचा राजीनामा कोणत्याही प्रदेशाध्यक्षांनी दिलेला नाही आहे, पण मात्र नवीन प्रदेशाध्यक्ष पद याबाबत आज जी आहे ती चर्चा होऊ शकते आणि याच्यामध्ये कुठेतरी रोहित पवार आणि शशिकांत शिंदे या दोघांची नावं जी आहेत ती चर्चेमध्ये आहेत. जयंत पाटील यांच्याचकडे ते पद राहतं की नवीन सदस्यांना नवीन चेहऱ्यांना जे आहे संधी मिळते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकीकडे निवडणुका देखील समोर आहेत आणि महायुती समोर आपली ताकद जी आहे ती बळकटपणे वाढवण्यासाठी नेमकं शरद पवार काय करतात हे पाहणं महत्त्वाचं आज असणार आहे.
हो
सिद्धेश.
नक्की शुभम, त्यामुळे आता या कार्यकारिणीच्या बैठकीमधून आता कोणकोणते विषय समोर येतात, तर प्रदेशाध्यक्ष पदासंदर्भामध्ये आता पवार काय बोलतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद शुभम, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.